हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आम्ही चाललोय आता पुण्यातच चाललेलो आहे, स्वारगेटच्या इकडे. माझ्या मामाच्या मुलीच्या घरी कार्यक्रम आहे देवाचा, तर तिने बोलवलं आहे देवदेव करायला. तर चाललंय ह्यांचं तर डिझेल भरायचं, डिझेल भरायचं थांबलंय पेट्रोल पंपावर. आरव खिडकीतून बाहेर बघतोय, तो खुश नेहमीसारखाच. कुठे बाहेर जायचं म्हणलं की खुश ना मम्मा? असं फिरायला पाहिजे ना? हाय कर मोबाईल मध्ये सगळ्यांना. इकडे इकडे मोबाईल मध्ये कर ना. हाय, श्री स्वामी समर्थ. हा आले आता आम्ही डिझेल टाकून. हम्म. हा भरलं पेट्रोल, भरलं गाडीत. पेट्रोल नाही टाकायचं, डिझेल असतं. हम्म. पेट्रोल छोट्या गाडीत. हम्म. हा हवा नाही भरायची. भरायची का? काय झालं?
सुट्टे बघ सुट्टे.
ठीक आहे, चालतंय. आणा. आम्हाला लवकरच जायचं होतं, त्यांनी लवकरच बोलवलं होतं. तिथे माझ्या बहिणी पण आलेल्या आहेत, कारण की माझ्या मोठ्या बहिणी पण मामाचीच मुलगी आहे. मग त्यांची दोन नंबरची बहीण इथेच राहते, म्हणजे मामाची दोन नंबरची मुलगी. मग तिकडे चाललोय. वहिनी म्हटल्या लवकर या, पण आता चाललोय आम्ही. याला वाजलं तर इथेच साडेतीन वाजलेत. तिथेपर्यंत अजून दहा पंधरा मिनिटं लागतील. पुण्यात संध्याकाळची खूप गर्दी असते. छोट्या गाडीवर यायचं होतं, पण संध्याकाळी जायला उशीर होईल आम्हाला, साडे दहा अकरा वाजतील आणि मग आरवला थंडी लागेल आणि थंडीच आहे इकडे जास्त पुण्यामध्ये सध्या, त्यामुळं मग थंडी लागेल म्हणून आताच थंडी लागायला लागली याला. थंडी लागेल म्हणून आम्ही मोठ्याच गाडीत आलोय. टू व्हीलरवरती येताना संध्याकाळी गार लागेल. चला मग तिथे गेलो परत व्हिडिओ करते अजून. बाय.
चला आता आम्ही इथे पोचलेलो आहे यांच्या घरी. यांच्या घरी देवीचे ते लोक आले होते देवदेव घेऊन. ही रेणुका देवी आहे, सांगली भागातील आहे. सांगलीच्या पुढे पण जिथे कर्नाटक स्टार्ट होतं तिथे आहे. हे कोकटनूर म्हणून गाव आहे, तिथली मूळ देवी आहे ही. ही माझ्या माहेरची कुलस्वामिनी आहे. मग ही देवी त्यांच्या घरी आली होती. देवदेवचा कार्यक्रम ठेवला होता त्यांनी, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ करता आला नाही, कारण की खूप पाहुणे वगैरे होते आणि मी व्हिडिओ करायला लागले की सगळे माझ्याकडेच बघत होते, त्यामुळे मी जास्त व्हिडिओ केला नाही. देवाचा कार्यक्रम झाला, इकडे सगळे जेवायला बसले होते. जेवण झालं वगैरे, नंतर आम्ही थोड्याच वेळाने घरी आलो. इथे बघा आरू कसा बसलाय त्यांच्या शेजारी. चलो बाय.